आनंदम् विहार गणपतीचे शिवपुत्र महास्वामीजींच्या हस्ते महापूजन भक्तिमय वातावरणात संपन्न. जुना विडी घरकुल रोड येथील आनंदम् विहार सोसायटीमध्ये रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी आठ वाजता श्रींची महापूजा बसवारूढ मठाचे मठाधीश श्रोतब्रह्म शिवपुत्र महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते व कांचन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुदीप चाकोते यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महापूजन भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. महापूजेनंतर सोसायटीच्या वतीने शिवपुत्र महास्वामीजी व सुदीप चाकोते यांचा स्वागतपर सत्कार करण्यात आले. यावेळी सोसायटीचे चेअरमन महेश जमदाडे, अमृत गवंडी, लीलाधर सामल, अरविंद जाधव, रोहित इटगी यांच्यासह सर्व नागरिक, माता भगिनी उपस्थित होते. सदर प्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचे पूजन करून वाटप करण्यात आले. यावेळी महास्वामीजींनी आपले आशीर्वचन करत उपस्थित भक्तांना मार्गदर्शन केले.
आनंद विहारचा आनंद गणपती. गणपतीचं सुद्धा नामकरण झालेलं आहे. आनंद गणपती. ते गणपती सोंडावर सगळे गणपती बघितले असेल, सोंड त्यांचा सोंड जे असतंय ना त्याच्यावर ओम लिहिला गेलाय. तुमच्या घरात असो, इथं असो, मी जिथं जिथं जातो तिथं सगळीकडं ओम हे चिन्ह बघतो, त्याच्या सोंडावर असतो. ओमचा अर्थ काय होतो? जे आनंद आहे ना, आनंद देणारा त्याचे मूल स्वरूप ओम आहे. सृष्टीच्या उत्पत्ती पूर्व काळामध्ये ओंकारश्च अथ शब्दश्च द्वावेतो ब्रह्मणः पुरा कंठम भित्त्वा विनिर्यातो तस्मात् मांगलिको उभो असं म्हटलं गेलंय. आपण कुठलाही काहीही कार्य करायचं असेल तर त्याला आपण मंगल करतो. आपण गणपती पूजा करून मंगल करतो, नारळ फोडतो, उदकाटी लावतो, दिवा लावतो. हे सगळे काय प्रतीक आहेत? आपले कार्य निर्विघ्न संपन्न व्हावं म्हणून आम्ही हे सगळे मंगल वाद्य म्हणा, गणपती पूजा म्हणा, हे लावतो. तसे सृष्टीच्या उत्पत्ती होण्याच्या अगोदर हे ब्रह्माच्या मुखातून ओम आणि अथ हे शब्द दोन आले. त्यामुळं हे दोन्ही शब्द मंगलवाचक आहेत. त्यामुळं गणपतीच्या सोंडावर सुद्धा देखील ओम लिहिला गेलाय. आपण कुठलंही काम करताना ओम म्हणून केलं ना, ते कार्य निर्विघ्नपणे समाप्ती होतो. तसाच आपला गणपती आनंदमय गणपती आहे. सगळ्यांना हे सुख दुःख येतात आणि जातात, आनंद हे येत नाही जात नाही.
आनंदित.
का? आनंद आपल्यामध्ये असतो. आपण जेव्हा अंतर्मुख होतो त्यावेळी आपल्याला आनंदाचा प्राप्ती होतो आणि आनंद हे शाश्वत असतो. सुख कधी मिळतंय आणि कधी मिळत नाही, आणि दुःख कधी मिळतंय आणि दुःख मिळत नाही. पण आनंद हे बाहेर हुडकलं तर मिळणारा वस्तू नाही. आनंद आपला आत्मस्वरूप आहे. जो स्वतःच्या आत्मस्वरूपाला जाणतो तो आनंदी माणूस होतो. तो स्वस्वरूपाच्या ज्ञानासाठी कारणीभूत असलेला आपला आनंदी गणपती आहे. आनंद हे तिन्ही कालामध्ये बाधित होत नाही. भूतकालामध्ये सुद्धा आनंद होतो आणि वर्तमान कालामध्ये सुद्धा देखील आम्ही आनंद अनुभवतो आणि.
होईल तेवढे तुमचे पाहुणे रावळे जेवढे असतील आपण मोठ्या संख्येने करू. अतिशय चांगल्या पद्धतीने तुमचा आशीर्वाद असंच राहू दे. श्रीच्या चरणी प्रार्थना करतो.